उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनी टाकण्याचं काम अखेर तेवीस महिने पंधरा दिवसांनी पूर्ण झालं असून लवकरच याची चाचणी घेण्यात येणार आहे.
सोलापूर शहरासाठी महत्त्वाकांक्षी प्रकल्प मानल्या जाणाऱ्या उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनी टाकण्याचं काम अखेर पंधरा मे रोजी पूर्ण झालं. या प्रकल्पाचं काम चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्यात येणार होतं. मात्र विविध अडथळे आणि शेतकऱ्यांचा झालेला विरोध यामुळं या कामात विलंब झाला. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर नदीद्वारे सोडण्यात येणाऱ्या आवर्तनाच्या सुमारे वीस टी एम सी पाण्याची बचत होणार आहे. त्याचबरोबर उजनी धरणात पाण्याची पातळी कमी झाल्यानंतर करण्यात येणारी दुबार अथवा तिबार पंपिंग करण्याची गरज भासणार नाही. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्मार्ट सिटीचे मुख्य तांत्रिक अधिकारी तथा आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांच्या माध्यमातून बारा अभियंते तसंच एकशे पन्नास कर्मचाऱ्यांनी मिळून हे काम पूर्ण केलं आहे. या योजनेद्वारे सोलापूर शहराला दररोज एकशे सत्तर दशलक्ष लिटर अर्थात एम एल डी पाणी उपलब्ध होणार आहे. हे काम एक जून दोन हजार तेवीस रोजी हैदराबाद येथील ठेकेदार पोचमपाड कन्स्ट्रक्शन्स कंपनीला देण्यात आलं. या कामासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार म्हणून काम पाहत आहे. हा प्रकल्प पूर्ण करण्याचा कालावधी एकवीस महिने आहे. त्यानंतर तीन महिने प्रात्यक्षिक चाचणी आणि तीन वर्षे देखभाल दुरुस्तीचा कालावधी आहे. अखेर तेवीस महिने पंधरा दिवसांनी म्हणजेच पंधरा मे रोजी काम पूर्ण झालं. त्रेसष्ट अडथळ्यांसह हे काम पूर्ण करण्यात आलं, अशी माहिती मुख्य तांत्रिक अधिकारी व्यंकटेश चौबे यांनी दिली.